तर मित्रांनो, आता आपण जी बघितली होती ती झाडावर, लिंबाच्या झाडावरची वनस्पती गुळवेल म्हणतात तिला. तर त्याची ओळखीसाठी तिचे पानं हे अशा पद्धतीचे असतात आणि तिचा जे वेल असतो तो वेल ह्या अशा पद्धतीचा असतो पूर्ण झाडावर. या वनस्पतीचा उपयोग असा आहे, जर समजा एका माणसासाठी एवढी जरी आपण घेतली एक 3-4 इंचाची आणि त्याचे बारीक बारीक कांड्या करून जर आपण जसं चहा बनवतो आपण तशा पद्धतीनं जर त्या चहामध्ये टाकला आणि आपल्या सोयीनुसार साखर किंवा गूळ हे असं करून जर आपण घेतलं तर आपल्या शरीरातील ताप, उष्णता आणि जे काही तुमचे विकार असतील ते बरे होतात. त्याच्यामुळं या वनस्पतीचा आपण जिथं कुठं दिसेल, लिंबावरची पाहिजे फक्त, तिचा आपण जास्तीत जास्त उपयोग करा. धन्यवाद.